की ऑथेशन कॉलेज कडे यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा आणि मला बारीक त्यांचं मला सांगून लागा माझा विद्यार्थी आली आहे संघटना शिंदे सांगा संघटना नाही दिव्य शिंदे सांगा मला कॉलेज

इथं मी त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेल चा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार ने करतो ने विचार करायला कर दिला सात वाजता मी जाऊ पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही म्हणत इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझा ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखी यांना मेसेज केले की ऑर्कनायझेशन कॉलेज करायचं

यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज न्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझं संघटना शिंदे सांगा संघटना शिंदे सांगा मला लेखी ले द्या ले ले कॉलेज

सात वाजता मी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कागद नाही फक्त तुम्ही शांत मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय

लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि सात चार लाख रुपये माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जाणार परत जर बोलला तुझा काय कोणते शब्द तुला फोन करतोय तुझा नंबर एक तासात तर तुझं ऍडमिशन होईल जी काही चूक असेल मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख घेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एक कॉलेजला दंड पडत तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून आम्हाला मेल आला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही ऍडमिशन मेल आलाय त्यांना तो सुद्धा दिला माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या जर मी आले त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला फुल झाले जिथे माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझ्या नंबरला नंबर लागला होता मी चार तास तिथे आले माझ्या सावित्रीबाई फुले फुले युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्सवरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं करून आम्ही छान होईल एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे जा, फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या ता पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या न करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोणता पाच दादा कोणता सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तर तुम्ही काय म्हटले

पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लोक आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ते ना नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की ना मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्री माझ्यासाठी येतील मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते <coughs> एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही